कोल्हापूर भालाफेक स्पर्धेत अंबिका अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचे यश. कोल्हापूर येथे झालेल्या जिल्हास्तरीय भालाफेक स्पर्धेत हणबरवाडी रोडवरील अंबिका करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. जिल्हास्तरीय भालाफेक स्पर्धेमध्ये प्रणिता अनिल भांडवले, 11वीची विद्यार्थिनी, हिने प्रथम क्रमांक पटकावला. प्रणव संतोष खराडे, 12वीचा विद्यार्थी, याने द्वितीय क्रमांक पटकावला. यावेळी बोलताना विनायक गायकवाड म्हणाले, अंबिका करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अनेक स्पर्धेमध्ये यश संपादन केले आहे. विद्यार्थ्यांची तालुका स्तरापासून राज्यस्तर, राष्ट्रीय लेव्हलपर्यंत निवड झाली आहे. विद्यार्थ्यांना अनेक मान्यवरांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभत आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक विनायक गायकवाड यांचे मार्गदर्शन तर अध्यक्षा रंजना गायकवाड व सारिका गायकवाड यांचे प्रोत्साहन लाभले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.